नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यातून एक मोठी बातमी आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीच्या अमेडिया कंपनीच्या पुण्यातील कोट्यवधीच्या जमीन गैरव्यवहार प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पुण्यातील मुंढवा येथील कोरेगाव पार्क परिसरातील कोट्यवधीची जमीन आणि या प्रकरणात मुख्य सूत्रधार म्हणून शीतल तेजवानी यांचं नाव पुढे आलं होतं. शीतल तेजवानी, ह्या शीतल तेजवानीला पुणे पोलिसांनी आज अटक केली आहे. मुख्य सूत्रधार. मोठी बातमी आहे, शीतल तेजवानीला अटक. या शीतल तेजवानीला याआधीसुद्धा पुणे पोलिसांनी 2 वेळा चौकशीसाठी बोलावलं होतं. 2 वेळा चौकशी झाली. या चौकशीमध्ये ज्या गोष्टी उघड झाल्या त्यावरून या घोटाळ्यामध्ये, जमीन घोटाळ्यात तिचा सहभाग, थेट सहभाग असल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर पुणे पोलिसांनी या प्रकरणी कारवाई केली आहे. पार्थ पवार यांची अमेडिया नावाची कंपनी आहे. या अमेडिया कंपनीला हिने म्हणजे शीतल तेजवानीने बेकायदेशीरपणे जमीन विक्री केल्याचा आरोप आहे. सरकारी जमीन विकता येत नाही, तरीही तिने सरकारी जमीन या पार्थ पवारच्या कंपनीला विकली, हा आरोप आहे. कोरेगाव पार्क परिसरातील जमीन आहे. आता या जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी तेजवानीने केली होती. सरकारी जमीन आहे, सरकारी जमिनीला हात लावता येत नाही. शीतलने पॉवर ऑफ अटर्नी आपल्याकडे आहे असं सांगून ही सरकारी जमीन कंपनी अमेडिया कंपनीच्या नावावर केली होती.
या घोटाळ्याचा पुणे पोलीस तपास करत होते. वारंवार मागणी करूनही शीतल तेजवानी ओरिजिनल कागदपत्र देत नव्हती. हा जो घोटाळा आहे, जमीन विकली तर जे जमीन तुमच्या मालकीची आहे, तुमच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी आहे, तर कागद द्या, कागद दाखवा. या बाईकडे कागदच नव्हते, तर कुठून दाखवणार? त्यामुळे वारंवार मागूनही कागद दिले नाहीत. त्यामुळे पोलिसांनी कारवाई केली. शीतल तेजवानीने शासनाची फसवणूक केली हे यावरून उघड झालं. खोट्या कागदपत्रांचा वापर करून पॉवर ऑफ अटर्नी बनवली. म्हणजे ही पोरगी पहा, ही बाई जी आहे, बाई आहे, तिने खोट्या कागदपत्रांचा वापर करून पॉवर ऑफ अटर्नी बनवली, त्यातून ही जमीन विकली आहे. म्हणजे विक्री कशी झाली? खोट्या कागदपत्रांचा वापर झाला आहे, त्यातून पॉवर ऑफ अटर्नी बनवली आणि त्यातून विक्री झाली आहे. आता या प्रकरणात पोलिसांनी आता कारवाई केली आहे, पहिल्यांदा मोठी कारवाई आहे, अटक आहे. याआधी पोलिसांनी अनेकांना ताब्यात घेतलं आहे. त्यामुळे या प्रकरणात आता कोणकोणत्या गोष्टी समोर येतात, कोणकोणत्या भानगडी पुढे येतात ते आता पाहायचं आपण. अंजली दमानिया यांनी या प्रकरणात लक्ष घातलं होतं. चौकशीसाठी त्या पुण्याला जाऊनही आल्या होत्या. या कारवाईनंतर, पोलिसांच्या या कारवाईनंतर अंजली दमानिया म्हणतात की आता सगळ्या गोष्टी बाहेर येतील, सगळ्या भानगडी बाहेर येतील. पोलिसांनी तिला अटक केली आहे, चांगलं झालं, असं अंजली दमानिया म्हणतात. आता पुणे पोलीस या प्रकरणाला जवळजवळ महिना उलटला आहे. तर सरकारने या प्रकरणात एक समिती नेमली होती. खारगे तिचे जे ज्येष्ठ अधिकारी खारगे, विकास खारगे त्याचे प्रमुख आहेत. खारगे यांनी एक महिन्यात निकाल अहवाल देतील असं ठरलं होतं, पण अद्याप अहवाल आलेला नाही आणि तो एवढ्या लवकर येईल शक्यताही नाही, कोणी अपेक्षाही करू नये, कारण या प्रकरणात पार्थ पवार आहेत आणि पार्थ पवार हे अजितदादांचे सुपुत्र आहेत. पुणे पोलीस हातपाय मारतायत, पण अजून पार्थ पवारपर्यंत ते पोहोचलेले नाहीत. पोलिसांचे हात पार्थ पवारपर्यंत पोहोचतात का?
फसवणूक करून जमीन विकली, पण जमीन घेतली त्याच्या कंपनीचं काय? त्या कंपनीचे दोन पार्टनर आहेत, त्यातल्या एका पार्टनरला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, परंतु पार्थला अजून हात लावलेला नाही. त्यामुळे हे प्रकरण दिवसेंदिवस सस्पेन्स होत चाललेलं आहे आणि त्यात पार्थला मोकळं सोडणं यात पोलिसांची काय म्हणजे नाईलाज आहे का काय, म्हणजे हतबलता आहे ते कळायला मार्ग नाही. परंतु अजून पार्थला हात लावलेला नाही. तर या प्रकरणात फक्त एकच पार्टनर जो आहे, दोन पार्टनर होते, त्यातल्या एक पार्टनरला पोलिसांनी मध्ये घेतलं होतं ताब्यात. एकूणच पण या प्रकरणात मोठी कारवाई झाली. शीतल तेजवानी हिच्या अटकेमुळे ती आता काय बोलते, काय काय ओकते ते महत्त्वाचं राहील. कॉमेंट करा. नमस्कार.